एक चमचा नागलीचं पीठ, थोडंसं पाणी टाकायचं आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची. याच्या याच्यामध्ये गुठळ्या नको. गॅस चालू केला, त्यावर भांडे ठेवलं. एक चमचा नागलीचं पीठ घेतलं, त्यासाठी इथे आपण दोन वाटी पाणी घेणार आहोत. पीठ एकत्र करताना त्यामध्ये आपण पाव वाटी पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये पीठ एकत्र केलं, त्यामुळे एकूण सव्वा दोन वाटी पाणी आपण इथे घेतलेलं आहे. गॅसची आच मोठी केली, पाणी उकळू द्यायचं. पाणी उकळलं, एकदा पुन्हा हे चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे एका हाताने ओतायचं आणि दुसऱ्या हाताने पळीने हे सतत हे असं एकत्र करत राहायचं. एकसारखं याला हलवत राहायचं, नाहीतर याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. जसजसं उकळेल तसतसं याला घट्टपणा येतो. व्यवस्थित याला बघा आता शिजवून घेतलं. गॅस बंद करते. याला गार होऊ द्यायचं, त्यानंतर याला घट्टपणा येतो. दोन चमचे दह्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं, त्याचं ताक तयार केलं. थोडीशी आलं लसूण पेस्ट तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये टाका. अगदी थोडासा मिरचीचा ठेचा, मिरचीचा ठेचा किंवा मिरची तुम्हाला इथे वापरायची नसेल तर वापरू नका. चिमूटभर धने जिरे पूड, चवीनुसार मीठ. रवईने हे एकत्र करून घ्यायचं. दही घेताना ते थोडंसं आंबट घ्या, म्हणजे आंबील जे तयार करणार आहोत त्याची चव छान लागते. गार झालं, याला घट्टपणा आला आहे. काचेचा पेला घेतला, त्यामध्ये थोडंसं हे टाकते. तयार केलेलं ताक यामध्ये टाकायचं. वरतून थोडीशी कोथिंबीर. नागलीचं पीठ शरीरासाठी पौष्टिक आहे, त्या आंबीलची चव खूप छान लागते. एकत्र करून घ्यायचं आणि गारगार असं नागलीच्या पिठाचं आंबील पिण्यासाठी तयार.